झाले का? हे पहा मुलांनो, बसले का तुम्ही नीट? आता मी तुम्हाला पवनपुत्र हनुमानाची गोष्ट सांगते. गोष्ट खूप सुंदर आहे बरं का. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण सगळ्या लहानपणच्या पराक्रमाच्या गोष्टी आहेत त्या. आता मी तुम्हाला सांगते, तुम्हाला वाचून दाखवते. दाटलेल्या कंठाने अंजना ही त्याची आई होती. प्रभो, आज आपल्या दर्शनाने मी पावन झाले. ती रामाच्याकडे आली होती. रामदेव आहे ना. आता एकच मागणं, माझ्या हनुमंताला सदैव आपल्या पायाशी राहू द्या, त्याची सेवा करण्याची संधी द्यावी. हनुमंताला ती म्हणाली, जा बाळा, रघुनाथाची सेवा करण्यात धन्यता मान. ती रामाला म्हणाली, माझ्या बाळाला तुम्ही तुमची सेवा करण्याची संधी द्या, असं म्हणाली. आणि बाळाला सांगितलं हनुमंताला, जा रामाकडं आणि त्याचं सेवा करण्यात धन्यता मान, असं म्हणून माता अनंजा जय जय करत सर्व पुढे निघून गेली. आता सेवक हनुमान. राम महालात हनुमंताला जायला यायला कुठेच मज्जाव नव्हता. सगळीकडे हनुमंत मुक्त मनाने फिरत होता. सीताचेही खूप लोभ त्याच्यावर होता. एकदा सकाळी सकाळी हनुमान सीतेकडे गेला. म्हणाला, आई खूप भूक लागली आहे, काही खायला देना. सीता म्हणाली, थांबा, मी आता आंघोळ करते आणि तुला खायला देते. सीतेचे स्नान झाले. ती दर्पणासमोर कुंकू लावायला गेली, म्हणजे आरशासमोर कुंकू लावायला गेली. कपाळी सुंदर कुंकुम तिलक लावला, कुंकू लावलं तिनं. भांगामध्ये शेंदूर भरायला लागली. तिच्या शृंगारामुळे पाहणाऱ्या हनुमंताने विचारले, आई, तो टक लावून पाहत होता तिच्याकडं, काय करते? हनुमंताने विचारले, आई हे तू काय करते? हनुमंता ती काय म्हणते, हनुमंता भांग भरते. भांग भरला की आपल्या स्वामींचं आयुष्य वाढतं, असं सीता म्हणाली. ते ऐकलं मात्र हनुमंताने. हनुमंताने शेंदुराची डबीच उचलली आणि पळून गेला, पळत सुटला. दुपारी दरबार भरला. श्रीराम सिंहासनावर बसले. सर्व आपापल्या जागी बसले. सर्वांगात शेंदूर फासलेला हनुमंत तिथे आला. त्याचे ध्यान पाहून श्रीरामासह सगळेच हसायला लागले. आता विचित्र दिसायला लागला ना शेंदूर लावल्यावर. राम म्हणाले, हनुमंता, अरे आज हे काय सोंग केलंय तू? हनुमान नम्रपणाला म्हणाला, स्वामी, आता जानकीजी सांगितले की भांगात शेंदूर माखला म्हणजे स्वामींचं आयुष्य वाढतं. मग मी जर सर्वांगाला शेंदूर लावला तर त्यांचं आयुष्य किती वाढेल? हनुमंताचा आपल्या स्वामीबद्दलचा सहभाग पाहून श्रीरामांना खूप आनंद झाला. ते म्हणाले, आज शनिवार आहे, हनुमंत शेंदूर चर्चित झाले, तेव्हा आजपासून जो दर शनिवारी हनुमंतावर तेल शेंदूर चढवल त्याच्या आयुष्याची वृद्धी होईल, तो संकटमुक्त होईल. हनुमंताने रामाचे दोन्ही पाय धरले. शेंदूर हा जंतुनाशक, जखम भरून काढणारा हे एक प्रभावी द्रव्य आहे. म्हणूनच चिलखताप्रमाणे त्याला हनुमंताने सर्वांगावर धारण करून त्याचे महत्त्व वाढवले, आहेत पुष्कळ गोष्टी आहेत. हे जरा मोठं चुटकीचं आहे वाटतं.